डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो. विजय असो.
साहेब
बाबासाहेब बाबासाहेब.
साहेब
जास्तीत जास्त शिक्षा होईल याचा आम्ही सर्वतोपरी प्रयत्न करू.
जेवढे बी या ठिकाणी आंबेडकरी अनुयायी
मनुवाद मुर्दाबाद, मनुवाद मुर्दाबाद, मनुवाद मुर्दाबाद
घेऊ नये. ज्या हरामखोराने हे कृत्य केलं त्याला पोलिसने पकडून ठेवलेलं आहे आणि बुलढाणा रेफर केलेलं आहे. आणि त्या साहेबाला या या ठिकाणी ठाणेदाराला आम्ही हात जोडून विनंती करतो. ठाणेदार साहेबांना या ठिकाणी आम्ही हात जोडून विनंती करतो की त्यांच्यावर कडक कारवाई. काय म्हणतात ठाणेदार साहेब? ठाणेदार साहेब
बरं, याच्या उपरोक्त जे नेहमी कलम लागतात त्याच्यापेक्षा चार कलम जास्त लावले. तो बाहेर येणार नाही हे आम्ही पुरेपूर काळजी घेऊ.
तो म्हणजे नाईन्टी पर्सेंट तोच वाटतो आहे.
सर मागचं बघू ना मग आता पण
मागचा हो.
बूट घालेला जीन्सची पॅन्ट.
हा हा हा
पण याच्या पाच मिनिटात याच्या गाड्या आल्या.
टकला आमच्या गाड्या आता
चांगला व्यवस्थित आहे ना तो.
हा चांगला मतलब बॉडी गिडी आहे मस्त मजबूत.
अंग काठीने बी मजबूत आहे ना? ते द्या.
कधी पट नाही म्हटेल.
जशी जशी जवान होते वशी वशी पकडते. दोन पकडण्यातले
आम्हाला आम्हाला ते डॉक्टर साहेबांनी सांगितलं होतं काही करायचं नाही.
जळगाव जामोद शहरामध्ये काल अ, मध्यरात्रीच्या सुमारास अ, महापुरुषांच्या बाबतीमध्ये एक दुर्दैवी घटना घडली होती. तर त्या घटनेच्या अनुषंगाने आम्ही तात्काळ पोलिसांनी कारवाई सुरू करून घटना घडल्यापासून केवळ चार तासाच्या आत आम्ही आरोपीला अ, तांत्रिक अ, उपकरणं सी सी टी व्हीच्या आधारे त्याचा तपास करून त्याचा शोध घेतला आणि त्याला ताब्यात घेऊन त्याला अटक केलेली आहे. अ, सदरबाबत गुन्हा दाखल झालेला आहे आणि जळगाव जामोद शहरातली परिस्थिती पूर्णपणे शांत आहे. सर्व समाज, सर्व जळगाव शहरातील नागरिकांनी आम्हाला पोलिसांना सहकार्य केलेलं आहे, जेणेकरून पोलिसांनी आपलं काम तत्परतेने पूर्ण केलेलं आहे. मी पोलीस विभागातर्फे आवाहन करतो, सर्वांना विनंती करतो की शांतता राखावी आणि कुठल्याही अफवांना बळी पडू नये.